आणि मग जो धस टाईप जो डान्स आहे, तुम्ही जे काय मेहू डॉन वगैरे डान्स तुम्ही आधीपासून आवड आहे तुम्हाला की कसं आहे काय ते?
नाही, माझा मैं डान्स असं करायचं आपलं ओले त्याले काय पोरं स्वर काय आहे, आजकाल नवीन जमाना आहे संपादक साहेब, ही तरुण पिढी. आता माझं वय चोपन्न आहे, मग आता माझा मुलगा तीस बत्तीस वर्षाचा झाला, तीस वर्षाचा मुलगा झाला थोरला.
बरोबर आहे.
आता ही नवीन जे बारकाले पोरं आहेत ह्यांनी कशामुळं आपल्याला मतदान करायचं? मग गणपती त्याच्यात त्याच्यात गेलं ती पोरं नाचत असले येडे व्हा म्हणतात आपल्याला, आपण डबल येडं व्हायचं. मग पोरं म्हणते ते आयला ही अवलाद आपल्यातलीच आहे, मग ह्याला मतदान द्या. आमच्याजवळ काहीच नाही ना, ना साखर कारखाना आहे ना शिक्षण संस्था आहे, काय कशा जीवावर राजकारण करायचं? मग त्यांच्याबरोबर डान्स केला की ते म्हणते या आपने लेवल का इसको वोट हाणू, म्हणून आम्हाला मतं पडते. दुसरं काय?